इराणनं अमेरिकेला धडा शिकवण्याचा विडा उचललाय खरा, पण प्रत्यक्षात उतरवणं इराणला फारच अवघड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अमेरिकेनं हल्ला करून आता छत्तीस तास होत आलेत, पण इराण इस्रायलच्या शहरांमध्ये केल्या हल्ल्यांव्यतिरिक्त फार काही साध्य केलेलं नाहीये. पाहुयात इराणकडे प्रत्युत्तराचे कोणते पर्याय उपलब्ध आहेत या रिपोर्टमधून.
अमेरिकेचा इराणमध्ये घुसून आण्विक तळांवर हल्ला. इराणच्या संयमाची सीमा अमेरिकेनं ओलांडली. खामनेई ट्रम्पना धडा शिकवणार. इस्रायलच्या दहा शहरांमध्ये झालेल्या हल्ल्यात अनेक इमारतींचीही अशी अवस्था झाली आहे. इमारतींमध्ये राहणाऱ्यांना बंकरमध्ये जाऊन राहावं लागतंय. इराणनं हल्ल्यांची तीव्रता आणि गती वाढवल्यामुळे इस्रायलमध्येही आता दहशत पसरायला सुरुवात झाली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला इस्रायल अस्तित्वात आला तेव्हापासून त्या देशाला हल्ल्यांची सवय आहे आणि त्यांच्याकडे मनुष्यहानी होऊ नये यासाठी विशेष खबरदारीही घेतलेली आहे.
देख चुके हैं कि यहाँ पर उनके लिए बिल्कुल एक जीवन का हिस्सा है इस तरीके से अपना सब कामकाज छोड़कर जहाँ पर भी मौजूद हों, उसके बाद इन बंकर्स में यहाँ पर पहुँचना। मैं कोशिश करूंगा अगर आपको कुछ आप लोग देख भी सके मेरे पीछे, तो यहाँ पर कुछ लोग आपको बैठे हुए भी दिखाई पड़ेंगे। कुछ यहाँ पर जो लोग हैं वो यहाँ पर लगातार फोन्स पर अपनी जो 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 अगली इंफॉर्मेशन है उसका इंतजार कर रहे हैं। अभी प्रोटोकॉल ये होगा कि जब तक एक बार दोबारा से यहाँ पर अनाउंसमेंट करके ना कहा जाए कि आप बंकर से बाहर जाने के लिए सुरक्षित हैं, तब तक आपको यहीं इन्हीं बंकर में रहना होगा। इस बंकर का मैं थोड़ा आपको बता दूं, इस वक्त जहां पर हम मौजूद हैं, जो शेल्टर है इसमें करीब सत्रह अठारह लोग और साथ में मौजूद हैं, उनके कुछ पेट्स भी हैं। तो लगातार जो लोग हैं यहाँ पर अलग अलग जगहों पर जैसे ही ये सायरन बजा है, क्योंकि सुबह जब मैं रिपोर्टिंग यहाँ पर कर रहा था तो यहाँ पर देखने को मिल रहा था कि लोग अपने दिन के कामकाज में आगे निकले हैं, लेकिन उसके बाद तुरंत यहाँ पर एकदम सन्नाटा छाया इन सायरन्स के बाद और लोग अब यहाँ पर बंकर्स में मौजूद हैं।
आता प्रश्न असा आहे की अमेरिकेला धडा शिकवायचा असेल तर इस्रायलमध्ये क्षेपणास्त्र सोडण्यापलीकडे काही पर्याय आहेत का? इराणकडे अमेरिकेला धडा शिकवण्यासाठीचे पर्याय मर्यादित आहेत. त्याची कारणं आहेत. एक तर अमेरिका इराणपासून अकरा हजार किलोमीटरवर आहे. इतक्या अंतरावर थेट हल्ला करण्यासाठी लागणारी लष्करी ताकद इराणकडे नाही. अमेरिकेच्या मित्रांपैकी फक्त इस्रायल सोडला तर कोणत्याही इतर देशांवर हल्ला करणं इराणला महागात पडण्याची शक्यता जास्त आहे. इराणच्या वतीनं अमेरिकेवर हल्ला करण्यासारखे कोणीही मित्र इराणकडे नाही.
तर जे मिडल ईस्टमध्ये अमेरिकेचे मिलिटरी बेसिस आहेत त्यांच्यावरती हल्ले करणं हा एक भाग असू शकतो, पण मला नाही वाटत इराण तसं करेल. दुसरा भाग म्हणजे मी म्हटलं तसं स्ट्रेट ऑफ होर्मुझ बंद करणं किंवा अमेरिकेच्या जहाजांना ती बंद करणं, ते सुद्धा कठीण आहे. आणि तिसरा भाग म्हणजे अमेरिकेचे जे मित्र राष्ट्र आहेत त्यांच्यावरती हल्ले करणं, इराण ते पण करणार नाहीये. त्यामुळे इराण आता सध्या काय करतंय असं म्हटलं तर इराण इस्रायलवरच हल्ले करतंय. आणि तुम्ही जर इराणकडनं येणारी स्टेटमेंट्स बघितली तर ती सगळी स्टेटमेंट्स इस्रायललाच टार्गेट करतात. अजून सुद्धा इराणने थेट अमेरिकेच्या विरोधात भूमिका घेतलेली नाहीये. याचा अर्थ असा आहे की इराण अजून सुद्धा वाटाघाटींना तयार आहे.
पर्याय पहिला, इराणसाठी सगळ्यात सोपा पर्याय अमेरिकेच्या इराकमधल्या लष्करी तळांवर हल्ला करणं. जर अमेरिकेची फार मोठी मनुष्यहानी झाली नाही तर अमेरिका त्याकडे फारसं लक्षही देणार नाही. पर्याय दुसरा, इराण अमेरिकेच्या मध्य आशियातील इतर तळांवर हल्ले करू शकतो. इराणनं दुसरा पर्याय निवडला तर जवळपास आठ देशांशी इराणला वैर घ्यावं लागेल आणि ते सध्या परवडणारं नाही. पर्याय तिसरा, इराणकडून होर्मुझची सामुद्रधुनी बंद होऊ शकते. हा पर्याय निवडला तर परिणाम असा होईल की अमेरिकेला तातडीनं इराणवर पुन्हा एकदा हल्ला करून त्यांना शरण आणण्यासाठी दबाव वाढेल आणि युद्ध आणखी भडकेल.
रूढार्थाने जे रॅशनलायझेशन ज्याला होऊ घातले, म्हणजे ते धार्मिक रूढींच्या पासून ते आता थोडे थोडे लिबरल होत चालले आहेत. आणि कत कतारमध्ये आपल्याला माहिती आहे की जागतिक फुटबॉल स्पर्धा झाली, सौदी अरेबिया आणि यू ए ई ज्या हिशोबाने दुबई आणि अर्थातच अबुधाबीमध्ये ज्या प्रमाणामध्ये लिबरलायझेशन होतं आहे आणि मोठ्या मोठ्या तिकडे इन्व्हेस्टमेंट येत आहेत, तर त्याचा अर्थच असा आहे की त्यांना ही जी कट्टर भावना त्यांना सोडायची आहे आणि इराणबरोबर ते राहिले तर त्या त्यांची ही कट्टर भावना सगळ्या जगाला दिसून येईल आणि त्याचा त्यांच्या स्वतःच्या राजकारणावर आणि अर्थकारणावर परिणाम होऊ शकेल. अर्थात या गोष्टीमध्ये एक मोठी रिस्क पण अशी आहे की समजा त्याला यामध्ये जर इन्व्हॉल्व केलं गेलं तर अमेरिका काही गप्प बसणार नाही.
युद्धात वेळेलाही महत्त्व असतं. लोहा गरम हो तभी हथौडा मारना जरुरी होता है. आता इराण नेमका कोणता पर्याय निवडतो आणि खामनेई त्यांच्या काउन्सिलमध्ये पर्याय निवडण्यासाठी किती वेळ घेतात यावर त्याची परिणामकारकता ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.